पेहेलगाम सारख्या ठिकाणी घडलेल्या हल्ल्यांनी देश हादरला असताना याच घटनेच्या पार्श्वभूमीवर एक मोठा प्रश्न निर्माण होतो, तो आपण रोज जे प्रवासाचे पर्याय निवडतो ते खरंच किती सुरक्षित आहेत? दररोज लाखो लोक उबेरसारख्या सेवांमधून प्रवास करतात, पण आपण ज्या गाडीत बसतो ती गाडी चालवणारा चालक कोण आहे, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालंय का, त्याच्याकडे लायसन आहे का, याची खात्री आपण करून घेतो का? हीच चिंता डोळ्यासमोर ठेवून मनसेच्या कार्यकर्त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा केला आणि धक्कादायक बाब समोर आणली. उबेर कंपन्यांकडून काही एजंट्सकडून बोगस कागदपत्रांचा वापर करून फेक ID तयार केली जातात. म्हणजेच एक आधार कार्डवर अनेकांचे फोटो लावून त्यांना ID पुरवले जातात. याबाबत मनसेचे कार्यकर्ते महेंद्र भानुशाली यांनी अधिक माहिती देताना सांगितलंय की आम्ही उबेर ड्रायव्हरचं पोलीस व्हेरिफिकेशन आणि लायसन्स तपासलं तर धक्कादायक गोष्ट समोर आली.
बघा, काल जी घटना घडली ही कुठंतरी आपल्या देशात घडली नाही पाहिजे, म्हणून आम्ही आमच्याकडे ना बऱ्याच दिवसापासून तक्रार होती की उबर कंपनी जी आहे, जे लिगल ID असते त्याला ब्लॉक करतात काही कारणं दाखवून, आणि ह्यांचे काही एजंट आहेत ते बाहेर बसलेले आहेत आणि एक एजंट आतमध्ये बसलेला आहे. हे काय करतात, आधार कार्ड एकाचा, पॅन कार्ड एकाचा, लायसन्स एकाचा आणि फोटो एकाचा, ह्या पद्धतीने एक फेक ID बनवतात. त्याच्यामुळे काय होतं, आता कस्टमर एक बसला, समजा तो कुठला नराधम असेल, कोण आतंकवादी असेल, कोण दहशतगर्द असेल, काल त्यांनी काय एक महिलेवर बलात्कार केला, कुणाचा मर्डर केला, काय लुटफाट केली, आणि उद्या समजा पोलिसांना आपण कंप्लेंट करणार, काय करणार, आम्ही ह्या गाडीत बसलो होतो आणि हे ID number होती, तर तुम्ही पकडणार कुणाला? ह्याला पकडलं तर हे सांगेल आधार कार्ड माझा आहे, फोटो माझा नाही आहे, लायसन्स माझा नाही आहे, म्हणजे आपण पकडायचं कुणाला? आणि हा जो मोठा स्कॅम आहे हे आम्ही पकडलेला आहे.
या प्रकरणात मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेट उबेर कार्यालयात जाऊन जबाबदार अधिकाऱ्यांना जाब विचारला. जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर असतानाही कंपन्या केवळ नफा मिळवण्यासाठी सुरक्षेच्या निकषांवर डोळेझाक करत असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलाय. मनसेचे कार्यकर्ते महेंद्र भानुशाली यांनी राहुल सिंग यांना या संपूर्ण प्रकाराचे स्टिंग ऑपरेशन करायला सांगितले आणि राहुल सिंग यांनी तिथे चालणारा हा संपूर्ण प्रकार लक्षात घेत दुसऱ्या नावाने ID बनवून आणले व हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला. त्यांनी या घडलेल्या प्रकाराबाबत आपल्याला अधिक माहिती दिली आहे.
आम्ही या कंपनीला किती वेळा येऊन सांगितलं आहे की फेक ID तुम्ही बनवताय, ते बोलतात आमच्याकडून फेक ID बनवत नाही. मग मला हे तुमच्या सर्व्हर असून त्यांच्याकडं कसं ऑपरेट होतो हा सॉफ्टवेअर यांचा ऑपरेट दुसरा कसं करणार? म्हणून मी फेक ID बनवून यांना दाखवलो की आता तर खेळ मोठ्या प्रमाणात चालला आहे यांचा. काही काही ठिकाणी 5-5, 10-10 हजार रुपये घेतात आहे ID बनवण्यासाठी. लायसन माझा, हा लायसन बघा, हा माझा लायसन आहे. तो बोलतो महाराष्ट्राचा नाही, बिहारचा लायसन आहे. हा बघा, हा बिहारचा लायसन आहे.
आणि ID कसा बनवला?
हा लायसन माझा.
ID कशी बनवली ते सांगा. आधार कार्ड कोणाचा आहे हे सांगा.
तो लायसन माझा मित्राचा होता. सरांनी सांगितलं बनवून घेऊन ये. भालचंद्र नाईकांच्या नावाने बनवून घेऊन आलो. माझं नाव राहुल सिंग आहे. त्या पद्धतीने काम केलं. फोटो माझा आहे, नाव वेगळं आहे.
आणि नाव वेगळं.
असं मोठ्या प्रमाणात काही काही ठिकाणी 2500 घेतात, काही काही ठिकाणी 5000 रुपये घेतात.
किती रुपये घेतले तुमच्या?
तुमच्याकडनं किती घेतले?
माझ्या ठिकाणी 2500 रुपये घेतले होते.
कुठे बनवले गेले?
धारावीमध्ये आहे, वडालामध्ये आहे, घाटकोपरमध्ये आहे, गोवंडीमध्ये आहे, भरपूर ठिकाणी एजंट बसले यांचे.
तुम्ही कुठं बनवली ते सांगा.
धारावीला बनवलं होतं मी.
या प्रकारावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे असं मनसेचं म्हणणं आहे. अशा बोगस कागदपत्रांचा वापर करून अनेक उबेर ड्रायव्हर्स कार्यरत आहेत. हा उघड्या डोळ्यांनी चालविला जाणारा प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे. सरकार आणि प्रशासनाने या मुद्द्याकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे. अन्यथा पेहलगामसारख्या घटना केवळ दूर नाहीत, तर आपल्या रोजच्या प्रवासात दडलेल्या असुरक्षिततेचा भाग बनू शकतात. अशा अनेक मुंबईसह संपूर्ण देशात अनेक ठिकाणी ई टॅक्सी सेवा पुरविली जात आहे. संवेदनशील ठिकाणी देखील यांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. भविष्यात अशा काही घटना सुरक्षिततेच्या दृष्टीने घडू नयेत यासाठी कडक नियमावली करणे अत्यंत गरजेचे आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.